मित्रांनो नमस्कार, मी सुरेश गुटे, ग्रामीणवाडी स्पेशल यूट्यूब चॅनलमध्ये भरपूर दिवसानंतर स्वागत करतो. आपण जवळजवळ महिन्यापासून व्हिडिओ आले नाही, लाईव्ह बी भरपूर केले नाहीत. शारीरिक स्थिती ठीक नसल्यामुळं हा व्यत्यय आला, त्याच्यामुळे माफी असावी. आणि लोकांचं थोडं विसर पडू द्यावा म्हटलं. भरपूर लोक व्हिडिओ पडला की शिकायला कोणी मागत नाही, सर माझ्याकडं माझ्याकडं माझ्याकडं. त्याच्यामुळं आपण थोडे दिवस शांतता घेतली. लोकांच्या मानसिकतेवर थोडा काही परिणाम होता. लोकांनी भरपूर प्रयोग करून स्वतःचे प्रयोग स्वतः हिट केले आणि त्यात फार मोठा आनंद झाला. मित्रांनो, जवळजवळ महिन्यानंतर मध्ये रूट चालू होते, कुठं कधी आजारी कधी रूट कधी आजारी, लोकल वगैरे घेतले. त्याच्यानंतर आज लॉंग रूट, पुन्हा 27 नंतर एक लॉंग रूट घेऊ. आता उद्याच्या रूटमध्ये आपण मला वाटते जाणार आहे तर जालना, परभणी, बुलढाणा, नांदेडचा काही भाग होईल. आणि त्याच्यानंतर 27-28 तारखेनंतर जळगाव, धुळे, मालेगाव, सटाणा, देवळा तो भाग होईल. आणि 1 मे नंतर लातूर, सोलापूर, लातूर आणि धाराशिव हा पार्ट होईल. त्याच्यानंतर बघू जसं जसं वेळ मिळेल, नागपूर पण आहे. तर चला मित्रांनो, आजचा व्हिडिओ सुरुवात करू. आज आपण आलेलो आहेत कल्याणदादा गिरी आणि सुरेशदादा खडके, मुक्काम पोस्ट वांगी, तालुका जिल्हा बीड. तर यांचा भाग बीडवाल्यांना सगळ्याला माहिती आहे गाव कसं असावं काय आहे. फार डोंगराळ आणि फार माडाणाचं क्षेत्र आहे. मला वाटतं इथं शेतीयोग्य जमीन फार कमी आहे, जशी आमच्या गावासारखीच सेम मला आज आमच्या गावासारखे गाव भेटलं आहे. आणि या दोघांची पॉईंट आज फायनल झाली आहे. त्यांचा बोर आत्ता एक झाला, एक किती दिवसापूर्वी झाला तो?
10 दिवसापूर्वी.
10 दिवसापूर्वी ब्लँक आउट झाला, म्हणजे खाली कोटा लागला. एक मला वाटतं छोटी लाईन आहे. पाऊस पडल्यानंतर तो पॉईंट रेग्युलर होईल, कारण तो लाईनवर आहे ॲक्च्युअल, पण सध्या लाईन ब्लँक आहेत. यांचा दादांचा पॉईंट इथं फायनल केला. दाखवायचं कुठे? इकडे पाठीमागे का दिसत नाही ते आता? इथं खोली दिसलाय का? आता ही पाठीमागं माळरान जर तुम्ही पाहिलं, मी दिवसा शूटिंग घ्यायला पाहिजे घेतलं नाही, फार भयानक आहे. जे बीडचे आहे त्यांना माहिती आहे वांगी गाव. आणि या ठिकाणी पाण्याची मला वाटते तसे पाहिलं तर कमतरता भरपूर मोठ्या प्रमाणात आहे. ब्लँक लाईन आहेत आणि बऱ्यापैकी 350च्या आसपास तिथं जाणं भाग आहे. तर मित्रांनो, आता यांचे व्हिडिओ येतील त्यावेळेस आता किती दिवसात होतील पॉईंट अंदाजे?
2 ते 3 2 दिवसात.
2-3 दिवसात सगळेच म्हणतात, पण 2-2 महिने लावतात.
नाही नाही,
म्हणजे ती तुमची चूक नसते, गाड्या वगैरे भेटत नाही, काही अडचण येते.
गाडी भेटण्यावर बी आहे.
पण ज्यावेळेस घेताल त्यावेळेस पुन्हा रिचेक करा, थोडा लेट झालं तर. तारांची परिस्थिती आताही चेक करा तुम्ही, उद्या आणून पुन्हा एकदा गाडी लावायच्या टायमाला चेक करा. आत्ताची आणि नंतरची परिस्थिती सारखीच असेल तर मग अडचण नाही. दुसरी गोष्ट मित्रांनो, फार घाई काय कोणी करू नका आणि उष्णता भरपूर आहे, त्याच्यामुळं मलासुद्धा त्रास होतोय. गुडघ्याला एक तर बघा पट, आता तुम्हाला उद्या जे जे माझ्या समोर आहेत त्यांना दाखवायचा प्रयत्न करेन. गुडघा दुखतोय, ह्या वयात गुडघा दुखणं म्हणजे काय सोपं नाही. धावपळ भरपूर असते, उष्णता भरपूर आहे. एवढे दिवस जरी मी आजारी होतो तरी लोकल डेली किंवा 2 दिवसा मिळून एक लोकल राहायचं. श्रीगोंदा, पारनेर, जामखेड, नेवासा, राहुरी, शेवगाव, पाथर्डीपर्यंत. फक्त बीडचा म्हणजे दुसऱ्या आउट ऑफ झालो नाही दुसऱ्या जिल्ह्यामध्ये. मध्ये आता गेलतो सातारा, सांगली, कोल्हापूर, कर्नाटक बॉर्डर, तो भाग झाला. आणि मला वाटतं लई लोकांनी म्हणजे फार घाई करण्यापेक्षा थोडा वेळ द्या किंवा स्वतः चेकिंग करा. मला नाही बोललो तर फार योग्य होईल अशी मी विनंती करतो, कारण महाराष्ट्रातले तमाम पाणीशोधक मला वाटतं या तारा घेऊन मोठ्या प्रमाणात सुपरहिट प्रोजेक्ट देत आहेत आणि जे होणारं नुकसान मला वाटते बऱ्यापैकी म्हणजे 99.99% नुकसान महाराष्ट्राचं टळलं. हा प्रयोग बाजारात आला किंवा हा सोशल मीडियावर आला आणि त्याच्यानंतर भरपूर पाणीशोधकामध्ये कॉम्पिटिशन लागलं. मी शाना, मी शाना, मी शाना असे म्हणणारे सगळे लॉस होऊन एक चांगल्या पद्धतीने अभ्यास करण्यास प्रवृत्त झाले आणि होणारं शेतकऱ्याचं नुकसान मला वाटते बऱ्यापैकी टळलेलं आहे. येत्या काळात मला वाटते सगळे पाणीशोधक, मी कोणाला छोटा मोठा असं काही म्हणणार नाही, जो इमानदारीने अभ्यास करील तो मला वाटतं याच्यात सुपरहिट होईल आणि त्यात होणारं शेतकऱ्याचं नुकसानही टळेल. तर मित्रांनो, उद्याचा व्हिडिओ राहील कोरडी लाईन आणि फॉल्टी लाईन. हे दिवस मला वाटते माझ्या आयुष्यातले काय सगळ्यांच्या आयुष्यातले खतरनाक दिवस आहेत. याच्यामध्ये मोकळ्या लाईन आणि फॉल्टी क्षेत्र जर ओळखण्यात यशस्वी झालो. गेल्या वर्षी थोडा वेगळा प्रोजेक्ट होता, आता यावेळेस थोडं वेगळं जाणवलं, त्याच्यामुळं थोड्या वेगळ्या पद्धतीने काम करावं करावं लागते. जसे जसे दिवस बदली होतील तसं जसं म्हणजे जे भूगर्भाची जशी जशी कमतरता जाणवते पाण्याची, त्या त्या पद्धतीने आपला अभ्यास करणं गरजेचं असतं. डेली तुम्हाला पर डे डेली वेगळा अभ्यास, ग्राउंड बदली अभ्यास वेगळा, त्या त्या हिशोबाने अभ्यास चालू आहे. आणि मला काय जाणवलं त्याच्यानंतर 200-400 पॉईंट झालेले आहेत, ते सगळे सगळे एकदम सुपर डुपर या दिवसात बी होतात. त्याचे कारणं तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न उद्याच्या व्हिडिओमध्ये करणार आहेत. ज्या मित्रमंडळींना म्हणजे पाणी शोधण्यासाठी शिकायचे किंवा ज्यांना इंटरेस्ट आहे पाणी म्हणजे शोधण्यासाठी, तर आपण त्याचा एक पाणी शोधक मेळावा मी यासाठी थोडं डिले करतोय. थोडं भूगर्भातलं पाणी थोडं कमी होऊ द्या. तर ज्या ज्या भागात आपल्याला पाणी शोधक मेळावा घ्यायचा आहे त्या ठिकाणी अजून पाण्याचे स्रोत थोडेफार आहेत, ते एकदम डाऊन होऊ द्या. मेच्या पहिल्या दुसऱ्या आठवड्यामध्ये आपण तो प्रोजेक्ट ठेवू आणि बऱ्यापैकी जे जे इच्छुक असतील त्यांनी यावं आणि शिकावं असं मला वाटतंय. तर चला मित्रांनो, आजच्या व्हिडिओ तुम्हाला काही सांगायचं आहे का?
काय नाही, साहेब आले त्याबद्दल आमचा धन्यवाद.
चला मित्रांनो, आजच्या भागात एवढंच. भेटू उद्याच्या भागात. नमस्कार, धन्यवाद.